नमस्कार, मी गीता, एडीएन बातमीपत्रात आपले स्वागत. आज दिवसभरात घडलेल्या घटनांचा आढावा आपण घेणारच आहोत. त्यापूर्वी नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
चंद्रकांत खैरे यांना ठाकरे गटाकडून उमेदवारीची शक्यता, मात्र ambadas danve यामुळे नाराज, स्वतः दानवे निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याचा त्यांचा खुलासा. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये अंतर्गत असलेले वाद चव्हाट्यावर आले असल्याचा शिवसेना शिंदे गटाचे आमदार sanjay shirsat यांचा टोला.
खैरे मला सातत्याने डावलत असल्याचा आरोप ambadas danve यांनी केला आहे. त्यामुळे आता उद्धव ठाकरे गटात आणखी एक राजकीय भूकंप होणार का या चर्चा रंगल्या आहेत.
नाही, मी तर मागच्या दहा वर्षापासून लोकसभेसाठी इच्छुक आहे. हे तर मी काय माझी इच्छा लपवून नाही ठेवलेली, ही पक्षप्रमुखांना सुद्धा माहिती आहे. आणि म्हणून अजूनही कोणताही चेहरा साहेबांनी दिलेला नाही. निर्णय घ्यायला अजून बराच अवधी आहे. मी इच्छा व्यक्त केलेली आहे, त्यामुळं साहेबांनी जुना चेहरा किंवा नवा चेहरा असा कोणताच निर्णय घेतलेला नाही.
चंद्र चंद्रकांत खैरे तुम्हाला डावलण्याचा प्रयत्न करतात असं वाटतं का अशा काही गोष्टी?
हो, नेहमीच करतात. त्याला काय आजच काय, नेहमीच करतात.
मग निवडणुकीला सामोरं जात असताना तुमच्यासारखा मोठा नेता जो विरोधी पक्ष नेता आहे त्यांना डावलत राहणं म्हणजे हे पक्षाचं नुकसान करण्यासारखं वाटत नाही?
हां. मी काय खैरे साहेबांकडे पाहून थोडी पक्षाचं काम करतो, मी उद्धवजी ठाकरे साहेबांकडे पाहून पक्षाचं काम करतो. त्यामुळे ते काय म्हणतात आणि काय करतात त्याच्याशी मला काही घेणं नाही.
अजूनही तुम्हाला अपेक्षा आहे की तुम्हाला उमेदवारी मिळेल?
माझी मागणी नोंदवलेली आहे, शेवटी मिळो न मिळो.
पण सर्वे केले असतील सगळे.
पण जर दानवेंना मिळालीच उमेदवारी तर मग पक्ष म्हणून तुम्ही काम करणार, कारण ते सारखेच डावलतात.
खैरेंना.
हा, खैरेंना मिळालीच तर.
तर मी सांगितलं, मी पक्षाचा बांधील सैनिक आहे. मागच्या दोन टर्म इच्छा व्यक्त केलेली असताना मी निवडणूक प्रमुख होतो, मला तिकीट नाही भेटलं तरी, हे तुम्हाला सांगतो. त्यामुळं पक्षाच्या विषयी माझ्या मनात काही संभ्रम निर्माण होऊच शकत नाही.
अंबादास दानवेला मी नेहमी घेऊन चालायचो म्हणत ते मोठे झाले, त्यांच्यामुळे माझ्यावर इतर पदाधिकारी चिडायचे असे मत शिवसेना नेते चंद्रकांत खैरे यांनी व्यक्त केले.
जनता मला म्हणते, मी मागत नाही. जनता म्हणते की त्या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीत खैरे साहेब तुम्हीच राहायला पाहिजे, कारण हे दोन खासदार इथे आहे राज्यसभेचे आणि चुकून निवडून आलेले, ते कोणतंही कोणाचंही काम करत नाही, केलेलं नाही आणि सगळे आपण आपला जिल्हा पाठीमागे गेलेला आहे, म्हणून त्या ठिकाणी तुम्ही हवं असं नागरिकांची मागणी, मतदारांची मागणी, माझी मागणी नाही.
चंद्रकांत खैरेंवरती सर्वात मोठा आक्षेप सगळे हे जे ambadas danve वगैरे मंडळी हे असा घेत आहेत की त्यांनी नेतृत्व पुढचं उभं करू दिलं नाही संभाजीनगरामध्ये.
मग मग ambadas danve कसा मोठा झाला?
तो कसा मोठा झाला? त्यांना घेऊन मी चालवतो म्हणून बाकी बाकीचे माझे जे पदा पदाधिकारी ते माझ्यावर चिडायचे, अरे काय तुम्ही त्याचंच ऐकता त्याचंच ऐकता, हे मागे आलेलं आहे ते.
हम्म. आता शिरसाट असं म्हणाले की महाराष्ट्रामध्ये असे अनेक नेते आहेत, त्यांचा त्यांच्या पक्षामध्ये कोंडमारा सुरू आहे आणि ते नाराज आहेत आणि सोमवारी मोठा हादरा, राजकीय भूकंप शिंदे सेना देणार आहे.
माझी तुम्हाला एक विनंती अशी की आपण जरा परत त्याला त्यांना विचारा संजय सरला, कोण आहे तो माणूस, आणि ते सांगतील त्यावेळेस. आता सांगा म्हणा, परवा कशाला सांगता, आता सांगा ना.
सर, एक प्रश्न असा होता, कदाचित तुम्हाला उद्धव सेनेकडून तिकीट नाही भेटलं आणि शिंदे सेनेकडून भेटले तर?
मी शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंचा कडवट शिवसैनिक आहे. मी कुठेही जाणार नाही, मी शिवसैनिक म्हणून काम करेन, समजलं ना. आता हे मला असं बोलून मला माझ्या डोक्यात राग भरू नका, कारण मी कडवट शिवसैनिक. मला अनेकांनी फोन केले, मोठ्या मोठ्या लोकांनी सांगितलं, पण मी कधी कुठे गेलो नाही. मी शिवसेना प्रमुखांना सोडलं नाही. तुम्हाला मी सांगतो की ज्यावेळेस राज ठाकरे साहेब बाजूला गेले तर लोकांना वाटलं की हे राजसाहेबांमुळे जाणार. ठीक आहे, आमच्या बसणं उठणं होता, पण मी कधी बाळासाहेबांना सोडलं नाही, कधी उद्धव साहेबांना सोडलं नाही. आणि उद्धव साहेबांनी आणि उद्धव साहेबांनी ना माननीय बाळा बाळासाहेबांनी उद्धव साहेबांना त्या ठिकाणी हे केल्यानंतर मग आम्ही आम्हाला त्या ठिकाणी त्यांचा आदेशच मानावा लागतो, कारण मी कडवट शिवसैनिक असल्यामुळे, प्रामाणिक शिवसैनिक असल्यामुळे, एकनिष्ठ शिवसैनिक असल्यामुळे, तुम्ही पाहिलं असेल ना, जनतेशी सुद्धा एकनिष्ठ मी आहे.
आता अशा कोणाकोणाचे फोन
त्यामुळे मी बाकी मला काय घेणं नाही. मला बाळासाहेबांनी जे दिलेलं आहे ना, आणि मी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे, त्यामुळे ते तो काय मुद्दाच येणार नाही, कधी येणार पण.
बरं, कुणाकुणाचे फोन आले होते तुम्हाला, कुणाकुणाकडून ऑफर होती आणि
मला अनेकांचे अनेकांनी सांगितलं, अरे कशाला तुम्ही या ना इकडं, कारण मी आता म्हटलं मग मी आता आले असतील, कधी पण आले असतील.
कधी पण कधी आता अशाच महिनाभरात
आता आले का ऑफर भाजपकडून काही वगैरे?
नाही, अशात नाही. त्यांना माहिती आहे की हा माणूस कडवट आहे, कशाला तो उलट शिवाय देतो आपल्याला.
नाही, हिंदुत्ववादी विचारसरणीतून भाजप भाजपकडून काही वगैरे ऑफर?
फोन आले होते ना तुम्हाला?
नाही, हिंदुत्ववादी विचारसरणीचे लोक सुद्धा म्हणजे आता ते मतदार सांगत असताना, सजेशन देत असताना, पण तुम्हाला मी सांगतो की त्यांना माहिती आहे हा कडवट शिवसैनिक आहे, आपण याला काही बोलायला गेलो हा आपल्याला शिवाय देईल, एखाद्याला मारेल पण, आणि इतकं कडवट आहे तो.
उबाठा गटामध्ये अंतर्गत असलेल्या वाद चव्हाट्यावर आला आहे, असा टोला शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी लगावलाय.
काल मी प्रेस कॉन्फरन्समध्ये येत्या सोमवारी राजकीय भूकंप घडणार असं एक विधान केलं. या विधानाचा अर्थ संभाजीनगर पर्यंत मर्यादित नव्हता. महाराष्ट्रामध्ये अनेक नेते जे असे आहेत जे त्यांच्या पक्षामध्ये त्यांची जी काही कोंडमारा होतोय किंवा त्यांना जो काही त्रास होतोय ते त्याबद्दल नाराजी व्यक्त करून ते आमच्याकडे येण्याच्या मनस्थितीत आहेत आणि त्याचा फैसला हा सोमवारी होणार आहे. परंतु मी बोलल्यामुळे शिवसेने उबाठा गटामध्ये जी काही नाराजगी व्यक्त व्हायला लागली किंवा भांडणं व्हायला लागली, मला वाटतं त्यांनी हे माझ्या गोष्टीला सिरियस घेण्यासारखं नाहीये.
त्यांच्यात अंतर्गत असलेले वाद आता हे चव्हाट्यावर आलेले आहे आणि म्हणून कुणाला उमेदवारी द्यावी कुणाला देऊ देऊ नये हा उबाठा गटाचा प्रश्न आहे. परंतु माहिती शंभर टक्के एवढी खरी आहे की चंद्रकांत खैरे हे खासदारकीचे उमेदवार असणार आहेत. तसे संकेतही त्यांना दिले, त्यांनी पूजा अर्चा केलेली आहे, काहीतरी कार्यालयाचा शुभारंभही केलेला आहे. म्हणून त्यांच्यातल्या वादाचा आणि माझ्या भूकंपाचा काही तसा अर्थार्थी संबंध नाही. ज्यांना कुणाला यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधलेला आहे आणि त्याचा काही दिवसात तुम्हाला समोर येणार आहे, म्हणून त्याच्यावर आज भाष्य करणे योग्य नाही. परंतु एवढं निश्चित आहे, उबाठा गटामध्ये आतमध्ये धगधग अत्यंत जास्त प्रमाणात वाढलेली आहे आणि आता कोण राहतील याचा ते स्वतः सुद्धा सांगणार सांगू शकणार नाहीत की आमच्यामध्ये आता कोण शिल्लक राहणार आहे. म्हणून आमदार असतील, काही नेते असतील, काही कार्यकर्ते असतील, यांची आता रोज तुम्ही जर पाहत असाल तर वर्ष निवासस्थानी, मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी रोज ह्या पक्षप्रवेश होत आहेत आणि ते सगळे उठावा गटामधले मॅक्झिमम आहे. म्हणून आता शिवसेना ही खऱ्या अर्थानं शिवसेना प्रमुखाच्या विचाराची शिवसेना ही महाराष्ट्रामध्ये एक खंबीरपणे आपले पाय रोवून उभी राहील एवढं मात्र निश्चित आहे.